हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आता ना सकाळचे आठ वाजलेले आहेत. तर मला आज गव्हाचे पापड करायचे आहे, त्याच्यामुळे रात्रीच मी खडा वगैरे घेऊन घेतला होता त्याचा, आणि आता मला ते शिजवायला ठेवायचं आहे. तर चला सुरुवात करूया.
तर गॅसवर आधी पाणी उकळण्याकरिता मी ठेवून देणार आहे, कारण त्याला बराच वेळ लागतो. आणि दुसरीकडे मग मी चहा वगैरे ठेवून घेतला आणि गव्हाचा खडा मी रात्रीच घेतला होता. गव्हाला मिक्सरमध्ये म्हणजे तीन दिवस मी भिजवलं होतं पाण्यामध्ये त्याला, रोज त्याचं पाणी बदलत होती आणि मग मिक्सरला लावून बारीक करायचं, त्याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि हाताने ते सगळं पिळून गाळणीने गाळून घ्यायचं. अशा पद्धतीने त्याचा खडा घेत असतात. तर तुमच्याकडेही असाच करतात का ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि त्यानंतर एकीकडे मी चहा ठेवला आणि रांगोळी वगैरे काढून घेतली. दूधही आलं होतं, दूधही आतमध्ये घेऊन गेली मी. आणि नंतर चहा वगैरे घेतला आणि देवपूजा करायला घेतली. देवपूजा वगैरे करून घेतली, तोपर्यंत पाण्यालाही उकळी आली होती. पाण्याला छान उकळी आली होती. तर मी थोडं पाणी शिल्लकचं जास्तीच टाकलं होतं गरम करायला, थोडं बाजूला काढून ठेवलं मी गरम पाणी, कारण आपण जेव्हा खडा पाण्यामध्ये टाकतो तर तो कधी घट्ट होतो कधी पातळ होतो. जर पातळ झाला तर मग घट्ट व्हायला वेळ लागतो, म्हणून थोडं पाणी आधीच काढून ठेवून द्यायचं. कमी झालं तर वरून आपल्याला थोडं थोडं पाणी घालता येतं, म्हणून थोडंसं शिल्लकचं पाणी मी गरम केलं होतं आणि बाजूला काढून दिलं होतं. तर माझा क पापडाचं वगैरे शिजवून झालं होतं आणि एकीकडे मी सर्वांसाठी नाश्ताही बनवून ठेवला होता, कारण वेळ झाली होती नाश्त्याची, मुलांनाही भूक लागली होती. नंतर मी सगळे पापड कॉटनच्या धोतरवर टाकून घेतले. आपण हे पापड कोणत्याही कॉटनच्या कपड्यावर, एखाद्या स्वच्छ चादरीवर वगैरे टाकू शकतो, फक्त ते कॉटनची असायला हवी. ऊन खूप होती तर मी लवकर लवकर सगळे पापड टाकून घेतले. आणि आदल्या दिवशी भाजीवाले काका आले होते, तर त्यांच्याकडे ना फुलं खूप छान असतात, तर मी फुलं घेतली होती. तर अपेक्षालाही सुट्टी होती, तर अपेक्षा म्हणाली की मम्मी मीच हार बनवते, तर तिने हार बनव
छान बनवला अपेक्षा, तू चढवून दे.
अपेक्षाने हार कसा बनवला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर हार खूप छान वाटला, तिच्या वयानुसार तिने खूप छान हार बनवला होता. आणि मुलांना अशीच हळूहळू कामाची सवय लागत असते, तर अधूनमधून चुकलं तरी चालतं, पण त्यांना करू द्यायचं असतं असं मला तरी वाटतं. आणि नंतर मग मी स्वयंपाक वगैरे केला होता, त्यामध्ये फुलगोबीची भाजी, चपाती, वरण भात आणि ही जी ताटामध्ये तुम्हाला चटणी दिसते याची रेसिपी मी लवकरच तुम्हाला शेअर करणार आहे. तर मग मी मुलांना जेवण वगैरे दिलं.
तर कपडे वगैरे राहिले होते तर ते मी धुवून घेतले आणि जेवणं वगैरे आटपली होती आमची सगळ्यांची. संध्याकाळी चार वाजता माझं पार्सल आलं होतं, तर ते ते घेण्याकरिता अपेक्षा खाली गेली होती. तर मी ना ऑनलाईन साडी बुक केली होती, तर आदल्याच दिवशी केली होती, एका दिवसात ती साडी आली होती. तर बघूया कशी आहे ती साडी.
कशी आहे?
तोच कलर आहे का?
तो कपडा कलर आहे आणि
कसा आहे कपडा?
कशी आहे?
मम्मी खूप खुश झाली आहे.
तर साडी कशी वाटते ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मला तर आवडली होती साडी आणि साडीचा कलरही छान वाटत होता. जसा मी बुक करताना बघितला तसाच कलर मला आला होता. आणि याच्या आधीही मी एकदा बुक केली होती, मात्र तीच कपडा व्यवस्थित नव्हता आला, त्याच्यामुळे मी वापस केली होती. म्हणून अपेक्षा मला विचारत होती की कपडा कसा आहे म्हणून. आणि संध्याकाळी मग मी ते पापड वगैरे वाळले होते तर पलटवून त्यावर पाणी वगैरे टाकून ठेवलं आणि त्याला थोडा वेळ मुरू दिलं. तोपर्यंत मग मी दिवावात वगैरे करून घेतली आणि मग पापड मी काढायला घेतले.
हम्म.
तर पापड छान निघाले होते. आता याला दोन दिवस मी ऊन दाखवून मग डब्यात भरून देणार, कारण अक्षय तृतीयेला लागणार आहेत मला हे पापडं. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करीत आहे. तर तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.